नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दीपावली स्पेशल महालक्ष्मी पूजनासाठी साठ्याच्या करंज्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर करायला अगदी सोप्या आहेत. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ही साठ्याची करंजी केली किंवा साठा अगोदर करून ठेवला तर पटकन तुमच्या साठ्याच्या करंज्या होतील. अगदी तोंडात घालताच विरघळणाऱ्या अशा या करंज्या तयार होतात. अगदी ओठाने खाता येतील अशा या करंज्या तयार होतात. तर कशा करायच्या, स्टेप बाय स्टेप कसं करायचं किंवा साठा कसा तयार करायचं, त्याचं परफेक्ट प्रमाण किती घ्यायचं किंवा यामध्ये सारण कसं करायचं. इथे मी रव्याच्या सारणाचा वापर केलेला आहे, तर हे रव्याचं सारण कसं तयार करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर साठ्याची करंजी करताना जे आपण पीठ मळतो ते कसं मळायचं, त्यामध्ये काय काय घालायचं, किती प्रमाणामध्ये घालायचं, अगदी परफेक्ट आणि डिटेलमध्ये तुम्हाला ही रेसिपी आज पाहायला मिळणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साठ्याच्या करंज्या करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला साठा तयार करावा लागतो. तर इथे मी तांदूळ भिजत घातलेले आहे. तांदूळ किती भिजवायचे आणि किती करंज्यासाठी किंवा किती आपण रवा मळतोय त्यासाठी किती साठा लागणार हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर या तांदळावरती झाकण ठेवायचे. दोन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर दोन दिवस हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ पाण्यातून बाहेर काढायचे, चाळणीमध्ये घालून चांगले निथळून घ्यायचे आणि असे सुती कपड्यावरती पसरवून ठेवायचे आणि ते पूर्ण वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप उन्हात घालू नका, फक्त कपड्यावरती सुकवून घ्या. आणि नंतर हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला बारीक करता येतील तेवढे हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी पिठीसारखं हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे, एवढे छान तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि सुजीच्या चाळणीतून एकदम बारीक वेजाच्या चाळणीतून हे चाळून घ्यायचे आहेत. तांदूळ आपले सगळे चाळून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला डालडा घालायचा आहे. यामध्ये तुपाचा वापर केला जात नाही, यामध्ये डालडाच वापरला जातो. तर इथे आपल्याला डालडा घालायचा आहे आणि डालडा गरम न करता घालायचा आहे, ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. आणि आता या पिठामध्ये आपल्याला हा डालडा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण हे सगळं जेवढं पीठ आहे ते सगळं डालड्यामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडा थोडा डालडा घालत हे मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं हा साठा तयार झाला पाहिजे, तुम्ही पाहू शकताय. आणि हा साठा जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटे फेटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हा साठा फेटला जातो. अगदी क्रीम सारखा हा साठा झाला पाहिजे, इतका छान मऊ असा फेटून घ्यायचा आहे. तर इथे मी तांदूळ जवळजवळ अडीचशे ग्रॅम घेतले होते. मला एक किलो रव्याच्या करंज्या करायच्या आहेत, त्यामुळे मी अडीचशे ग्रॅम तांदूळ घेतलेत. आणि या साठा तयार करण्यासाठी जेवढे तांदूळ आहेत तेवढाच डालडा सुद्धा लागतो. म्हणजेच अडीचशे ग्रॅम जर तांदूळ असतील तर अडीचशे ग्रॅमच डालडा सुद्धा लागतो. तर हे सगळं व्यवस्थित फेटून झालं, क्रीम सारखं मऊ झालं, एका डब्यामध्ये भरून रात्रभरासाठी ते बाजूला ठेवायचं. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाहतोय. तर इथे मी साधारण एक किलो रवा घेतलाय. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी डालडा गरम करून घ्यायचाय आणि या रव्यामध्ये घालायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला या रव्याला सगळा डालडा चोळून घ्यायचा आहे. छान असा मऊसूत हा रवा झाला पाहिजे, म्हणजेच डालडा आणि रवा एकजीव झाला पाहिजे. छान असं पूर्ण रव्याला चोळून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये पाणी घालून हा रवा मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही दूध घालू नका, तर कारण पाण्यामध्ये रवा भिजवल्यानंतर असा चिवट होतो. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पाण्याचाच वापर करायचा आहे, दुधाचा वापर करायचा नाही. तर पाणी घालूनच आपल्याला हा रवा छान मळून घ्यायचा आहे आणि जेवढा घट्ट मळता येईल तेवढा रवा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने थोडं थोडं गोळा गोळा करत हा रवा पूर्ण मळून घ्यायचा आहे. नंतर याचा एक मोठा गोळा करायचा. अशा पद्धतीने छान मऊ असा मळून घ्यायचा आहे. तर आता हा रवा जो आहे, मळलेला रवा जो आहे तो एका भांड्यामध्ये घालून आपल्याला कमीत कमी दोन तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी, किंवा तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तीन ते चार तास सुद्धा तुम्ही हे पीठ भिजवून घेऊ शकता. तर इथे एका पातेल्यामध्ये पीठ घातलेलं आहे, व्यवस्थित ते दाबून असं भरून घ्यायचं. वरून एक पॅक झाकण ठेवायचंय जेणेकरून हे सुकणार नाही आणि दोन तासासाठी बाजूला ठेवायचंय. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. तर इथे मी आज रव्याचं सारण करते. तर रव्याच्या सारणाचं प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर एक किलो मी रवा मळलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला सारण सुद्धा एक किलोच लागणार आहे. त्यासाठी मी इथे रवा सुद्धा एक किलो घेतलेला आहे. प्रमाण लक्षात ठेवा, साठ्याचं प्रमाण सांगितलं, रवा किती मळला ते सांगितलं, त्यासाठी सारण किती लागेल ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर मस्त खमंग लालसर असा रवा भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजून मी बाजूला काढून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला सारणामध्ये घालण्यासाठी जे खोबरं आपण घालतो ते थोडंसं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचावर तूप घातलेलं आहे आणि हे सारण सॉरी हा जो किस आहे खोबऱ्याचा तो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने मस्त गुलाबी गुलाबी असा होईपर्यंत हा किस खोबऱ्याचा मी भाजून घेतलेला आहे. सुकं खोबरं मी खिसून घेतलं एकदम बारीक खिसणीने आणि नंतर भाजून घेतलेला आहे. आता किस हा एका भांड्यामध्ये मी काढून घेतला, तो थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये परत एक चमचा दीड चमचा तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि जे आपण खोबरं भाजून काढलं होतं त्याच्यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून थंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित थोडंसं मिक्स करायचं आणि थंड झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. तर यामध्ये मी एक किलो रवा घालते आहे. तर इथे आपलं एक किलोचंच प्रमाण आहे, त्यामुळे एक किलो मी रवा मळून घेतला आणि सारण करण्यासाठी एक किलोचंच प्रमाण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने या बाकीच्या साहित्यामध्ये रवा घातला, तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर जेवढा रवा आहे त्याच्या निम्मी यामध्ये साखर घाला. गोडीला करंजा छान होतात किंवा तुम्हाला जास्त गोड करंजा आवडत असतील तर थोडीशी जास्त घाला, चालेल. तर इथे मी साधारण अर्धा किलो साखर घेतलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडेसे वेलदोडे बारीक करून यामध्ये मी घालते. तुम्हाला हवं असेल तर थोडेसे जायफळ सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तूप घालूयात. तर इथे मी साधारण चार चमचे यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप घालण्याचं कारण मी तुम्हाला सांगते, हे जे सारण आहे ते खूप सुटसुटीत होतं किंवा कोरडं होतं आणि ते जेव्हा आपण करंजीत भरतो त्यावेळेस ते व्यवस्थित भरलं जात नाही किंवा बाजूला येतं किंवा सांडतं. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला यामध्ये तूप घालायचंय. त्याचबरोबर हा रवा मऊ होतो त्यासाठी सुद्धा आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. हाताने हा हे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण तूप या सारणाला मी लावून घेतलं, तुम्ही पाहू शकता छान असं बाइंडिंग होतं, याची मूठ तयार होते आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे. जवळजवळ दोन तास उलटून गेले. आता आपल्याला हे पीठ चेचून घ्यायचं आहे. आता या पिठाला चेचायला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता पीठ किती घट्ट आहे आणि ते जेवढं चेचून घ्याल किंवा छान असं मळून घ्याल तेवढं छान मऊ होतं, अगदी मऊसूत होतं. तर इथे जवळजवळ दहा पंधरा मिनिटे मी चेचून घेतलं आणि त्यातला एक चपातीला आपण करतो तेवढा उंडा काढून घेतलेला आहे, गोळा काढून घेतलेला आहे आणि त्याची एक चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर अशी पोळपाट भरून चपाती लाटून घ्यायची आहे. गोळा मी थोडासा छोटाच घेतला होता, कारण याची जी आपण चपाती किंवा लाटी करणार आहोत ती खूप पातळ करावी लागते, अगदी हात आपला आरपार दिसला पाहिजे अशी आपल्याला याची लाटी तयार करून घ्यायची आहे, लाटून घ्यायची आहे. तर इथे ही लाटी तयार झालेली आहे. आता याला साठा लावून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय साठा कशा पद्धतीने लावला जातो. तुम्ही असं आडवं हात करून लावला तर तो व्यवस्थित लागत नाही, तर अशा पद्धतीने वरच्या बाजूने खालच्या बाजूपर्यंत हाताने असं खेचून तो साठा लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित लागला जातो. असा साठा तुम्ही महिन्याभरासाठी सुद्धा करून ठेवू शकता. हा साठा खूप दिवस टिकतो किंवा तुम्ही चार महिने ठेवला तरी सुद्धा या साठ्याला काहीच होत नाही, कारण यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त डालड्यामध्ये हा साठा तयार केलेला आहे. आणि व्यवस्थित साठा या लाटीला लावून घ्यायचा आहे आणि याचा आता अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. पूर्ण या लाटीचा अशा पद्धतीने व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्यापासून आपल्याला करंजी तयार करायची आहे. तर इथे मी पूर्ण याची रोल करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय जेवढे तुम्हाला करंज्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही याच्या गोळ्या तयार करू शकता. तर ही जी आपण लाटी किंवा रोल केला होता तो मी चाकूने कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय त्या छान गोळ्या तयार झाल्यात. या गोळ्या एका भांड्यात ठेवून झाकून ठेवायच्या आहेत, सुकू देऊ नका. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही करंजीची लाटी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. कापलेला जो भाग असतो तो सुरुवातीला साईडच्या बाजूला घ्यायचा आहे आणि बरोबर आपल्या बाजूनी पुढच्या बाजूला ही लाटी लाटून घ्यायची आहे. नंतर आडवी करायची आणि मधोमध लाटून घ्यायचं, जेणेकरून याचे काठ थोडेसे जाड राहिले पाहिजेत. हे साठ्याची करंजी करताना जेव्हा आपण लाटी लाटतो त्यावेळेस ती करण्याची एक पद्धत असते, तरच ती करंजी छान लेअरवाली होते. तर अशा पद्धतीने इथे छान अशी मी लाटी लाटून घेतली. याला बाजूने आता पाणी लावून घ्यायचंय, कारण आपण साधी जी करंजी असतो ती चमच्याने कट करून घेतो, त्यामुळे ती घट्ट बसते, उकलत नाही. तर पण ही आपण अशीच पॅक करणार आहोत, अजिबात याला कट करत नसतात. तर इथे मी एक साधारण चमचावर सारण घातलेलं आहे. या करंजीमध्ये सारण जास्त बसत नाही, अशा पद्धतीने आपल्याला सारण घालायचं आहे. आणि खूप काठाला दाबू नका, अगदी सारणाला चिकटून दाबून घ्यायचं आहे आणि वरची बाजू थोडीशी मोकळी सोडायची आहे, जेणेकरून याचे लेअर चांगले व्यवस्थित खुलतील किंवा फुलतील. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय मी कशी करंजी दाबून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने मी आणखी एक तुम्हाला लाटून दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय मी कशा पद्धतीने ही लाटी लाटलेली आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थित हे लाटून घ्यायचंय आणि हातावरती अशा पद्धतीने लाटून नंतर पाणी लावून नंतरच यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थित हे सारण भरून घ्यायचंय.
पाणी लावूनच भरायचं आहे, ही टीप आहे, लक्षात ठेवा, नाहीतर ही करंजी तेलामध्ये खुलू शकते, यातलं सारण बाहेर येऊ शकतं. तर इथे सारण असं दाबून भरायचं आहे आणि व्यवस्थित ही करंजी बंद करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी करंजी आपली तयार झालेली आहे. करायला थोडासा अट्टाहास लागतो, पण तेवढ्याच खमंग खुसखुशीत तोंडात घालताच विरघळणाऱ्या अशा करंज्या तयार होतात. तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित बंद केली की याला छान लेअर पडतात. ते लेअर कसे पडतात ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेणार आहोत अगोदर आणि नंतर तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर इथे आपल्या जवळजवळ सगळ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. माझ्या जाऊबाई माझ्या मदतीसाठी आहेत, त्या थोडं थोडी मदत करू लागतायत आणि माझ्या जाऊबाईंच्या माहेरच्या पद्धतीने आपण ह्या करंज्या कशा करायच्या ते पाहतोय. तर तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त कडक करू नका, कारण जेवढं तेल कमी गरम असेल तेवढेच याचे लेअर खुलतात किंवा लेअर छान पडतात. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अशा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूनी पलटून ह्या करंज्या किंवा उलट्या करून त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा करंज्या आपण सगळ्या तळून घेणार आहोत आणि तुम्ही याचे लेअर पाहू शकताय, मस्त असे लेअर याला पडलेले आहेत. मस्त गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण या करंज्या काढून घेऊयात. खूप जास्त लाल करायच्या नाहीत किंवा खूप जास्त पांढऱ्या ठेवायच्या नाहीत, अशा पद्धतीने व्यवस्थित या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोड्याफार करंज्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत आणि व्यवस्थित आणि अगदी स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ही करंज्याची रेसिपी केली तर खूप मस्त लेअरवाल्या तुम्ही पाहू शकता. जवळून मी तुम्हाला दाखवते किती मस्त लेअर याला आलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. धन्यवाद.